गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. आता सत्यनारायण करेदार सांगतो. एकदा नैमिष नावाच्या अरण्यात राहणाऱ्या शौनादिक ऋषींनी पुराण सांगणाऱ्या सुतांना प्रश्न विचारला. ऋषी विचारतात, हे मुनिश्रेष्ठा, मनातील सर्व फले कोणत्या व्रताने अथवा तपश्चर्याने मिळतात ते ऐकण्याची इच्छा आहे, कृपा करून सांगा. तेव्हा सूत सांगतात, मुनी हो, नारदांनी हाच प्रश्न भगवान महाविष्णूंना विचारला. त्यावेळी विष्णूंनी नारदांना जे सांगितले तेच मी तुम्हाला सांगतो, शांत चित्तानं ऐका. एकदा महायोगी नारद मुनी जनतेवर दया करावी अशा बुद्धीने अनेक लोकात फिरत असता मनुष्य लोकात भारतामध्ये आलेले आहेत. भारतामध्ये सर्व लोक आपण केलेल्या पापकर्माप्रमाणे अनेक योनींमध्ये जन्म घेऊन विविध प्रकारची दुःखे भोगत आहेत. असं पाहून नारद मुनी आता वैकुंठात गेलेत. वैकुंठामध्ये चार हातात शंख, चक्र, गदा व कमळ धारण केलेल्या, पायापर्यंत रुळणारी वनमाळा गळ्यामध्ये घातलेल्या स्वच्छ वर्णाच्या नारायण भगवंताला पाहून त्यांची स्तुती करण्यास आरंभ केला. नारद मुनी म्हणाले, ज्याचे स्वरूप, वाणी व मन यांना न कळणारे आहे, जो अनंत शक्तिमान आहे, जो उत्पत्ती मध्यवनाशन्यरहित आहे, जो मुळाचा निर्गुण आहे, जो जगाच्या आरंभकाळी तीन गुणांचा स्वीकार करतो, त्या नारायणाला माझा नमस्कार असो. नारद मुनी स्तुती करतात. भगवंत म्हणतात, हे नारदा, आपण कोणत्या कामाकरता आलात? आपल्या मनामध्ये काय विचार चालू आहे मला सर्व काही सांगा, मी समर्पक उत्तर देईन. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे भगवंता, मृत्यूलोकातील सर्व लोक आपण केलेल्या पापकर्माप्रमाणे अनेक योनींमध्ये जन्म घेऊन विविध प्रकारची दुःख भोगत आहे, त्यांचं दुःख नाही व्हावं ह्याकरता उपाय सांगा. भगवंत म्हणतात, हे नारदा, लोकांवर कृपा करण्याच्या दृष्टीने तुम्ही जो प्रश्न विचारला तो फार सुंदर आहे. म्हणून जे व्रत केल्यानं जीवांची सर्व दुःखे नाहीशी होतात ते व्रत सांगतो. हे वत्सा नारदा, तुझ्यावर माझे प्रेम असल्यामुळे स्वर्गलोकात किंवा मनुष्यलोकात आजपर्यंत कोणालाही माहीत नसलेले महापुण्यकारक व्रत आज तुम्हाला सांगतो. या व्रताला सत्यनारायणाचे व्रत म्हणतात. हे व्रत विधिपूर्वक केले असता व्रत करणारा मनुष्य या लोकी सर्वकाळ सुख भोगून शेवटी वैकुंठ लोकात जातो. सकाळी उठल्यानंतर सूर्यास्तानंतर दोन तासामध्ये सत्यनारायणाचे पूजन करावे. केळी, दूध, शुद्ध तूप, साखर, गव्हाचा रवा यांचा प्रसाद देवाला अर्पण करावा. आपले बांधव इष्टमित्र यांना बोलून पूजा करावी. जो कोणी मनुष्य भक्तिभावाने व्रत करील ती सर्व पापे नाहीशी होतील. इति श्री स्कंदपुराणे रेवाखंडे सत्यनारायण कथायाम प्रथमोऽध्यायः. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. सत्यनारायण महाराज की जय. तुम्हाला सांगतोय दुसरा अध्याय. दुसऱ्या अध्यायामध्ये काशी नगरामध्ये एक ब्राह्मण असतो. तो ब्राह्मण भूक व तहान यांनी पीडित होऊन रोज पृथ्वीवर फिरत असतो. हा ब्राह्मण आचारनिष्ठ असतो, धार्मिक असतो. या ब्राह्मणावर कृपा करण्याकरता भगवंतानं सुद्धा वृद्ध ब्राह्मणाचं रूप घेतलं व काशी नगरातल्या त्या ब्राह्मणाला प्रश्न विचारला, तुम्ही रोज पृथ्वीवर काय फिरता? तर तो ब्राह्मण म्हणतो, मी गरीब आहे, भिक्षा मागण्याकरता फिरतो. दारिद्र्य नाहीसे करण्याचा एखादा उपाय आपणास माहिती असेल तर कृपा करून मला सांगा. भगवंत म्हणतात, सत्यनारायणाची पूजा कर. तो ब्राह्मण आपल्या बांधवांबरोबर पूजन करतो आणि कालांतराने या लोकांमध्ये सुखी होतो, शेवटी वैकुंठ लोकात जातो. एक लाकडे विकणारा मुळी विके असतो, तो सुद्धा ह्या ठिकाणी अशी पूजा पाहतो, भगवंतास नमस्कार करतो आणि घरी येतो, निश्चय करतो आणि लाकडे विकून जे काही द्रव्य मिळेल त्या द्रव्याने आपण पण पूजा करायची. दुसऱ्या दिवशी धनिक लोक, श्रीमंत लोक ज्या नगरात राहतात त्या ठिकाणी जातो. त्या ठिकाणी लाकडे विकून त्याला भरपूर द्रव्य मिळते. बांधवांबरोबर तयारी करतो.
तयारी केल्यानंतर पूजा करतो. पूजन केल्यानंतर कालांतराने हा लाकडे विकणारा मुळी विक्या हा सुद्धा या लोकामध्ये सुखी होतो, शेवटी वैकुंठ लोकात जातो. हा सर्व लाभ सत्यनारायणाच्या पूजनामुळे झाला, म्हणून सर्वांनी सत्यनारायणाचे पूजन अवश्य करावे. इति श्री स्कंदपुराणे रेवाखंडे सत्यनारायण कथायां द्वितीयोऽध्यायः. पुंडलिक वरदहारी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. सत्यनारायण महाराज की जय. तुम्हाला सांगतोय मी तिसरा अध्याय. तिसऱ्या अध्यायामध्ये उल्कामुख नावाचा एक राजा असतो. हा राजा जितेंद्रिय, सत्य बोलणारा, भक्तिमान, बुद्धिमान असतो. हा राजा देवळात जाऊन प्रत्येक दिवशी ब्राह्मणांना द्रव्य देतो आणि संतुष्ट करतो. याची भार्या पतिव्रता, सुंदर वदना, अत्यंत रूपवान असते. राजा आपल्या पत्नीबरोबर ही पूजा करतोय. राजा पूजन करत असताना त्या ठिकाणी साधुवानी येतोय. साधुवानी विचारतोय, महाराज आपण हे काय करता? राजा म्हणतो, धनधान्य ऐश्वर्य प्राप्त व्हावे या हेतूने बांधवांबरोबर पूजा करत आहे. साधुवानी म्हणतो, मला हे व्रत समजावून सांगा, जसं सांगाल तसं मी करील, मला पण संतती नाही, या व्रतामुळे नक्की होईल, असे म्हणून साधुवानी व्रत समजावून घेतो. आपल्या भार्येला, बायकोला व्रत समजावून सांगतो. ज्यावेळी मला संतती होईल त्यावेळी मी ही पूजा करील असा निश्चय करतो. भगवंताच्या कृपा आशीर्वादानं साधुवानीची बायको गर्भवती होते. तिला दहावा महिना सुरू होतो. तिला कन्यारत्न प्राप्त होते. ती कन्या शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे प्रत्येक दिवशी वाढू लागते, म्हणून त्या मुलीचं नाव ठेवतात कलावती. कालांतराने कलावती मोठी होते. साधुवाण्याची बायको साधुवाण्याला प्रश्न विचारते, तुम्ही पूर्वी नवस बोलला होता, नवस पूर्ण का करत नाही? असा बायकोचा प्रश्न ऐकून साधुवानी म्हणतो, आपल्या मुलीच्या लग्नाच्या वेळी आपण ही पूजा पूर्ण करू. अशा प्रकारे साधुवानी बायकोला सांगून दुसऱ्या गावात निघून जातो. कालांतराने परत घरी येतो तेव्हा त्याला समजतं आपली मुलगी आता गुणाने वयाने मोठी झाली. साधुवानी मित्रांबरोबर विचार करतो, एका दूताला आज्ञा करतो. दूत आज्ञेप्रमाणे वर शोधण्याकरता कांचन नावाच्या नगरामध्ये पोहोचतो. त्या ठिकाणी सुंदर अशा वैश्यपुत्राबरोबर साधुवानी आपल्या बांधवांबरोबर आपल्या मुलीचं लग्न करतो. लग्नाच्या वेळी <clears throat> दुर्दैवानं लग्नाच्या वेळी दुर्दैवानं पूर्वी जे काही बोललेले नवस आहे ते नवस करायला साधुवानी विसरतो. भगवंत रागवतात. हा व्यापारात चतुर असताना साधुवानी कालांतराने काळाच्या प्रेरणेप्रमाणे व्यापार करण्याकरता जावयाला बरोबर घेतो आणि व्यापार करू लागतो. हे दोघे जण चंद्रकेतू नावाचा राजा असतो, त्याच्या राज्यामध्ये व्यापार करत असतात. त्यांचा काही काळ उत्तम जातो. भगवंत देतात शाप, हा साधुवानी सत्यनारायणाच्या पूजनाच्या प्रतिज्ञेपासून भ्रष्ट झालेला आहे, ह्याला भयंकर दुःख प्राप्त होवो असा शाप दिल्यानंतर राज्यामध्ये चोरी होते. सर्व द्रव्य चोर घेऊन जातात. चोरांनाही समजतं आपल्या पाठीमागून आलेत राजदूत. ते सर्व द्रव्य एका नावेत टाकून चोर प-, पळून जातात. त्या ठिकाणी येतात राजदूत, सर्व द्रव्य पाहतात. ते नाव असते साधुवाण्याचे. साधुवाणी व जावई या दोघांना बेड्या घालून किल्ल्यातील कारागृहात टाकतात. साधुवाणी व जावई राजाला म्हणतात, आम्ही चोर नाही, परंतु सत्यदेवाच्या मायेमुळं त्यांचं बोलणं कोणी ऐकत नाही. उलट त्यांचं सर्व द्रव्य जप्त होतं. साधुवाण्याची बायको, साधुवाण्याची मुलगी घरोघर भिक्षा मागण्याकरता फिरू लागते. साधुवाण्याची मुलगी कलावती एका ठिकाणी पूजा पाहते, भगवंतास नमस्कार करते, आपल्या घरी येते. तेव्हा आई विचारते, हे मुली <clears throat> इतकी रात्र होईपर्यंत कोठे होतीस? ती मुलगी म्हणते, मी एका ठिकाणी अशी पूजा पाहिली. असं म्हटल्याबरोबर साधुवानीची बायको आनंदी होते, पूजन करायला तयार होते, बांधवांबरोबर पूजन करते. हे भगवंता, माझ्या पतीचे जावयाचे अपराध क्षमा करा, अपराध क्षमा करा अशी वारंवार प्रार्थना करते. भगवंत संतुष्ट होतात, इच्छित वर्धन अदृश्य होतात. नंतर मग चंद्रकेतू नावाचा राजा असतो, त्याच्या स्वप्नात जाऊन सांगतात, हे नृपश्रेष्ठ आहे राजा, तुझे दोन वाणी बंदिशाळेत टाकले, त्यांना लवकरात लवकर सोड. असे जर न करशील तर धन, पुत्र, राज्य यांसह तुझा मी नाश करील असं राजाला स्वप्नात सांगून भगवंत अदृश्य होतात. राजा सकाळी उठून सर्वांना स्वप्न सांगतो. साधू वाणी जावई या दोघांना बंधनमुक्त करतो. साधू वाणी जावई या हे राजासमोर येतात, राजाला पाहून नमस्कार करतात. पूर्वीचा वृत्तांत आठवून शिक्षेच्या भीतीमुळे काही भाषण करत नाही, परंतु राजा म्हणतो, वैश्य हो, तुमच्या दैवयोगामुळे तुम्हाला दुःख भोगावं लागलं, आता भीती नाही असे म्हणून त्यांना सर्व काही दिलं जातं. साधू वाणी जावई हे सुद्धा राजाला नमस्कार करतात व म्हणतात, आम्ही आपल्या कृपेने घरी जातो. इति श्री स्कंदपुराणे रेवाखंडे सत्यनारायण कथायाम तृतीयोध्यायः. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, सत्यनारायण महाराज की जय. आता तुम्हाला मी सांगतोय चौथा अध्याय. चौथ्या अध्यायामध्ये साधुवाणीची कथा पुढे सुरू होते. साधुवाणी म्हणतो, आपल्याला वाटेमध्ये विघ्न येऊ नयेत म्हणून साधुवाणी ब्राह्मणास दक्षिणा वगैरे देतो, आशीर्वाद घेतो, जावायला बरोबर घेतो, आपल्या नगराकडे निघायला लागतो. थोडा दूर गेल्यावर भगवंत सुद्धा परीक्षा पाहण्याकरता हे साधो तुझ्या नौकेमध्ये काय आहे असा प्रश्न विचारतात. साधुवाणी म्हणतो, माझ्या नौकेमध्ये वेली व पाणी आहेत, आमचे द्रव्य न्यायची तुमची इच्छा आहे का? असं उन्मत्तपणाचं भाषण ऐकून भगवंत नाराज झाले. ते म्हणतात, तुझं बोलणं खरं हवं असे म्हणून ते समुद्राच्या काठी जाऊन बसतात. साधू आणि नित्यकर्म करतो, नौकेकडे जातो. नौका हलकेपणामुळे वरती येते. नौकेत वेली व पाणी पाहून साधू आणि बेशुद्ध होतो. नंतर चिंता करू लागतो. तेव्हा जावई म्हणतो, महाराज आपण शोक का करता? संन्याशाने आपला जो शाप दिला त्यामुळे हा प्रकार घडला. तो संन्याशी पाहिजे ते करण्यास समर्थ आहे, आपण त्याला शरण जाऊ, आपले सर्व मनोरथ पूर्ण होईल. साधू आणि जावयाचा ऐकतो. संन्यास वेशधारी भगवान विष्णू त्यांच्या जवळ जातो, प्रार्थना करतो, भगवंत संतुष्ट होतात, इच्छित वर्धन अदृश्य होतात. साधू आणि पुन्हा नौकेवर येतो तर नौका पूर्वीप्रमाणे द्रव्याने भरलेली आहे असं दिसतं. हे सर्व काही सत्यनारायणाच्या आशीर्वादाने मिळाले म्हणून साधू आणि बांधवांबरोबर त्या ठिकाणी पूजा करतो. आपल्या नगरामध्ये पोचतो. नगरामध्ये पोचल्यावर एका दूताला आज्ञा करतो. दूत आज्ञेप्रमाणे साधुवानीच्या घरी जातो. साधुवानीच्या बायकोला सांगतो, साधुवानीच्या घरी जातो. साधुवानीच्या बायकोला सांगत सांगतो, साधुवानी व इतर लोक बंधाऱ्यापाशी आलेत असं वाक्य ऐकल्याबरोबर साधुवानीची बायको आनंदी होते आणि पूजा करते. साधुवानीची मुलगी पूजा करते. साधुवानीची बायको आनंदी होऊन बंधाऱ्यावर पोचते. साधुवानीची मुलगी पूजा करते, परंतु प्रसाद न खाता तशीच बंधाऱ्यावर पोचते. त्यामुळे भगवंत रागवतात. कलावती ज्यावेळी बंधाऱ्यावर पोचते तेव्हा तिला तिचा पती नौकेसह पाण्यामध्ये बुडताना दिसतो. हा सर्व प्रकार पाहता कलावती बेशुद्ध होते. नंतर चिंता करू लागते. मग भगवंत आकाशवाणी करतात, साधो तुझी कन्या कलावती घरी जाऊन जर प्रसाद भक्षण करेल तर तिला तिचा पती परत प्राप्त होईल, यात काही संशय नाही. कलावती आकाशवाणी ऐकते, घरी जाते, प्रसाद खाते आणि पुन्हा बंदरावर येते तर सगळ्यांच्या दृष्टीसह तिला तिचा पती परत दिसतो. हे सर्व काही सत्यनारायणाच्या आशीर्वादाने मिळाले म्हणून साधुवानी बांधवांबरोबर पूजन करतो. त्या दिवशीपासून साधुवानी प्रत्येक मकर संक्रांत पौर्णिमा या दिवशी पूजा करू लागला. कालांतराने हा साधू आणि या लोकामध्ये सुखी झाला. शेवटी वैकुंठ लोकात गेला. इथे श्री स्कंद पुराणे रेवाखंडे सत्यनारायण कथायाम पुंडलिक वरदहारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, सत्यनारायण महाराज की जय. आता तुम्हाला शेवटचा अध्याय सांगतो. शेवटच्या अध्यायामध्ये एक अंगध्वज नावाचा राजा असतो. हा राजा सुद्धा आपल्या सेनेचं पालन करण्याविषयी अतिशय निष्ठावंत असतो. ह्या राजाने सुद्धा प्रसाद नाही खाल्ला, त्यामुळे त्याला दुःख झालं. तो राजा एकदा अरण्यातून सिंह, वाघ अशा प्राण्यांना मारून एका झाडाजवळ येतो. त्या ठिकाणी गोपाळ बांधव पूजा करत असतात. राजा काही जात नाही, भगवंतास नमस्कार करत नाही, परंतु गोपाळ बांधव राजाजवळ येतात, राजाला देतात प्रसाद. राजा काय खात नाही प्रसाद, भक् दुःखी होतो. त्याचे शंभर मुलगे, धनधान्य आदी सर्वसंपत्ती नाश पावते. हे सर्व सत्यनारायणाच्या आशीर्वाद अवकृपेमुळे झाले असेल असे राजाला वाटते. व ज्या ठिकाणी गोपबांधवांनी पूजा केली त्या ठिकाणी राजा राजा जातो, त्यांच्या असं भक्ती श्रद्धेने पूजा करतो. कालांतराने हा राजा या लोकांमध्ये सुखी होतो, शेवटी वैकुंठ लोकात जातो. हा सर्व लाभ सत्यनारायणाच्या पूजनामुळे झाला. म्हणून सर्वांनी सत्यनारायणाचे पूजन अवश्य करावे. जो गरीब असेल त्याला द्रव्य मिळते, जो बंधनात पडला असेल तो बंधनातून मुक्त होतो, जो भयभीत झाला असेल तो भीतीपासून मुक्त होतो. इच्छित संपूर्ण ऐश्वर या लोकी भोगून शेवटी वैकुंठ लोकात जातो. या देवाला कोणी काल म्हणतात, कोणी ईश म्हणतात, कोणी सत्यदेव म्हणतात, कोणी सत्यनारायण म्हणतात. नाना रूपे धारण करून सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारा भगवान कलियुगात सत्यनारायण व्रतरूपी होईल. इति श्री स्कंद पुराणे रेवाखंडे सत्यनारायण कथायाम पंचमोऽध्यायः. पुंडलीक वरदहरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, सत्यनारायण महाराज की जय. आता आपले पाच अध्याय कथा झाली पूर्ण. आता आपल्याला करायचा प्रवेश. हम्म. एक त्यांचं आवरलं ताईंचं, चालते. एक दहा मिनिटं विश्रांती, उठा. आम्ही देवांची स्थापना करतो इथं, मग तुम्ही उठा का. हम्म.